का रे भो देवा, काय करतोय आडी बस स्टँडवर? काही कामाधंद्याची लाईन पाहतोय की नाही? अरे काय कामाधंद्याची लाईन, 2 वर्ष झाले कॉम्पिटिशन एक्झामची तयारी करतोय. पेपर देऊन घरी बी पोहोचत नाही मी की पेपर लीक होऊन जातो. अरे तू का त्या सरकारी नोकरीच्या भरोश्यावर बसलाय बापा? सरकारी नोकरी विसर आता. मग काय करू आता? अरे काय करू का, मी जे करतोय तू पण ते कर. का बा, काय काम करतोय रे भो तू असं? माहित नाही का तुला, म्हशीचा तबेला खोललाय ना मी. अरे मी का मग म्हशी चारू बापा? माहिती नाही तुला, बम कमाई आहे त्या धंद्यामध्ये. सांग बरं काय कमाई आहे तिच्यात? सांग बरं तू, म्हशीचं दूध काय रुपये लिटर आहे? 60 रुपये लिटर चालू आहे बुवा आमच्याकडे. मी 120 रुपये लिटर विकतो, अर्ध पाणी ना अर्ध दूध. काय महिना पडतो तुले म्हशीच्या दुधाचा? 30,000 रुपये महिना पडतो मला म्हशीच्या दुधाचा. हाव का, मग खर्च बी लागत असेल ना रे? अरे मग हेला नाही का माझ्याजवळ, माझा हेला 90,000 रुपये महिना कमवतो. हाव का, मग तर लय कमाई करतोय बापा तू. हा मग चल मी चालला, मला शेण फेकायला जाणार आहे. एक नंबर धंदा यार मग हा तर 90,000 रुपये महिना कमवतो याचा हेला मानणं पडीन. एक काम करतो ना मग, मी बी खोलतो ना तबेला, पण पैसे तर नाही आहे यार माझ्याकडे. एक काम करतो ना मग, बँकवाल्यातून लोन घेऊन घेतो.
बोला सर, लुटेरे बँकमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम, Deva Mali बोलतोय म्हटलं.
हो सर, बोला, आम्ही तुमची काय सेवा करू शकता?
सेवा ते नंतर करजा, अगोदर मला लोन पाहिजे होतं म्हटलं.
हो सर, बोला, कशासाठी लोन पाहिजे होतं तुम्हाला?
म्हशीचा तबेला खोलणं होतं म्हटलं, त्यासाठी लोन पाहिजे होतं.
बरं बरं, म्हणजे तुम्हाला बिझनेस लोन पाहिजे होतं. किती म्हशी आहे तुमच्याकडे?
अरे जर माझ्याकडे म्हशी असत्या तर मी का झक मारायला लोन घेता तुमच्याकडून?
वय Deva Mali, तमीजनं बोलणं शिक म्हटलं.
अरे सॉरी मॅडम सॉरी, ते माय मोहाळ धडणी जरा, ते मा मोहाळ्यापायी एक दोन दाव मार बी खाल्लाय मी, सॉरी. अरे मॅडम, म्हशी असत्या तर मी लोन का घेता, म्हशी आहे नाही माझ्याकडे.
बरं बरं, मग काही प्रॉपर्टी असेल ना तुमच्याकडे, शेतीबाडी आहे का?
शेती का? शेती तर लय होती मॅडम, पण म्हाताऱ्यानं पूर्ण इकटूक करून सडकवर आणला आम्हाला.
बरं बरं, मग तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीवर आहे का?
सरकारी नोकरी? अरे माझ्या घरचे जर सरकारी नोकरीवर असते तर मी एखाद्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकून तुमच्या बँकचा मॅनेजर नसतो झाला का?
बरं बरं, शेती नाही, नोकरी नाही, मग तुम्ही आमचे लोनचे पैसे कसे भराल?
अरे भरीन ना बापा, माझ्याकडे विजा थोडी आहे की विदेशात पळून जाईन मी. इमानदार माणूस आहे मी, निर्व्यसनी माणूस आहे मी. माझ्यासारखा मुलगा तुम्हाला बॅटरी लावून पण दिसणार नाही.
हो ते सर्व माहिती आहे मला, पण आमच्या बँकचे काही रूल असतात, ते सर्वांना फॉलो करणे पडतात. तुम्ही आमच्या बँकचे पैसे कसे भराल ते तुम्हाला सांगावं लागेल आम्हाला.
अरे मॅडम, विश्वास ठेवा माझ्यावर, आणि मी पैसे नाही भरले तर तुम्ही म्हशी सोडून गुंजाचा बापा, अजून काय सांगू?
अरे सर, तुम्ही कशी गोष्ट करताय, आम्ही काय करू त्या म्हशीला?
अरे मॅडम, म्हशी म्हणे लय कमाई आहे बरं, तुम्ही हलक्यात नको घ्या म्हशीले.
म्हशीचं शेणखत विकाते, म्हशीचं दूध विकाते, दही, पनीर, लस्सी सर्वच विकाते म्हशीचं. माणसाच्या खताला तुम्ही सांगा आता कोणी घेते का? पण म्हशीच्या खताला तो म्हणतो मला दे, तो म्हणतो मला दे. आणि ते म्हशीचं जाऊ द्या, मला हेला पण वागवायचा आहे.
हेला हेला कोण आणि हेल्याचा काय उपयोग आहे?
हेला का? हेला म्हशीचा मुलगा राहतो. हेल्याची लय डिमांड आहे बापा. हेला 3000 रुपये रोज कमवतो.
हो का? असं काय करतो हेला?
अरे मॅडम, हेला म्हशी घामन करतो. एका दिवसातून 3 म्हशी घामन करतो, 3000 रुपये रोज कमवतो हेल्या वाया. अरे लय कमाई आहे ह्या धंद्यात मॅडम, अणसण कमाई आहे डायरेक्ट.
हो, ते सर्व ठीक आहे, पण आम्हाला कागद लागतील ना. तुमच्याजवळ घर आहे का?
घर का? घर तर आहे, पण ते मा बाबाच्या नावावर आहे. आणि माझे बाबा घराचे कागद का 2 टाइम चहा, 2 टाइम जेवण देत आहे, ते खूप उपकार आहे माझ्यावर.
सॉरी सर, मग तुम्हाला लोन भेटणं खूप अवघड आहे.
अरे मॅडम, विश्वास करा, म्हशी म्हणे लय कमाई आहे, तुमचे पैसे देईन. तुम्ही सांगा बरं, तुम्हाला काय पगार आहे?
मला का? मला AC मध्ये बसून 15,000 रुपये पगार आहे.
काय फक्त 15,000? अरे मी तुम्हाला 30,000 रुपये महिना देत जाईन, येत जसान का शेण फेकायले.
बरं बरं, तुमचं अकाउंट आमच्या बँकमध्ये आहे का? तुमचे ट्रान्झॅक्शन बघून मी सांगू शकते तुम्हाला की तुम्हाला लोन भेटेन की नाही.
वाटते भेटीन लोन मला. हो मॅडम, तुमच्या बँकमध्ये अकाउंट आहे ना माझं.
बरं बरं, तुमचा अकाउंट नंबर सांगा, मी चेक करते तुमचं अकाउंट.
अरे अकाउंट का बा चेक करताय मॅडम? तुम्ही सांगा ना लोन भेटीन की नाही तर.
अरे सांगा ना, तिच्यात काय एवढं? आणि नाही सांगताय तर मी तुमच्या नावानं चेक करते. Deva Mali Deva Mali Deva Mali कुठं हे आहे वाटतं. काय याचं अकाउंट -557 रुपयामध्ये आहे? वय भिकारा, चाल फोन ठेव.
काय हसताय बापा तुम्ही माझ्यावर? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.